स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आता मे महिना सुरू आहे, मुलांना शाळेला सुट्टी पण लागलेली आहे आणि आंब्यांचा सीझन पण आहे. हे हापूस आंबे आहेत. तर आज आपण सर्वांच्या आवडीची, मुलांच्या आवडीची पुण्याची फेमस मॅंगो मस्तानी बनवूया. हे बघा, हे आमच्या बागेतले आंबे आहेत आणि नैसर्गिकरित्या पिकवलेले आहेत. आता आपण आंबे कापून घेऊया. आंबे स्वच्छ धुवून घेतले आहेत, धुवून पुसून घेतले आहेत. हे बघा, असा मी आंबा कापून घेतलाय. आता त्याच्या फोडी करून घेऊया. अशा छोट्या मोठ्या कशाही फोडी बनवल्या तरी चालतील. असे मी 2 आंबे कट करून घेतले आहेत. हे बघा, हे आता 2 आंबे कापून मी फोडी करून घेतले आहेत. बघा, अशा मिक्सरचं भांडं घेतलं आहे. हे दूध गरम करून चांगलं आटवून फ्रीजमध्ये थंड करून घेतलं आहे. ते दूध घालूया आणि 2 टेबलस्पून एवढी साखर घालूया. जसा आंबा गोड असेल ना तशी अंदाजाने साखर घालायची. आता हे मिक्सरवर फिरवून घेते. हा आता आंबा आणि दूध फिरवून घेतलाय मिक्सरवर असं. आणि हे व्हॅनिला आईस्क्रीम घेतलंय, त्यातनं हे आईस्क्रीम घालून एकदा परत फिरवून घेणार आहे. आता आपण मस्तानी बनवायला घेऊया. हे मँगोचे छोटे छोटे पीस कापून घेतले आहेत, हे बघा असे, ते घालायचे अगोदर. हे मिक्सरवर दूध, मँगो आणि आईस्क्रीम फिरवून घेतलेले आहे ना, ते घालायचं. आईस्क्रीम घातल्यावर बघा असं क्रीमी क्रीमी दिसतं, ते घालूया.
हे आईस्क्रीम घालूया. ड्रायफ्रूट घेतले आहेत, बदाम, काजू आणि पिस्ता आवडीनुसार घालायचे. परत एकदा हे घालूया मिश्रण. व्हॅनिला आईस्क्रीम घालूया आणि ड्रायफ्रूट घालूया. टुटी फ्रुटी घालूया. आणि ह्या आंब्याच्या फोडी घालूया वरून. थोडेसे ड्रायफ्रूट घालू. ही पुण्याची फेमस मॅंगो मस्तानी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.